जेव्हा एखाद्या राज्यावर युद्धाचं सावट निर्माण होतं तेव्हा राज्यातल्या जनतेच्या आणि सर्व सैनिकांच्या आशा या त्यांच्या सेनापतीवर असतात. त्यांची आशा असते की सेनापती स्वतः आघाडीवर राहून सैन्याचं नेतृत्व करेल आणि राज्याला विजय मिळवून देईल. पण जर एखाद्या राज्याचा सेनापती किंवा मुख्यमंत्रीच कच खाऊ असेल, घरकोंबड्यासारखा घरात बसून राहणारा असेल, तर त्या राज्याची वाताहात होते. ये कोरोना कोरोना क्या है? कोरोना हे एक वादळ आहे. या वादळापासून वाचवायला लस ही एक छत्री आहे. आमची तयारी आहे कोरोनाला हरवायची, पण कोरोनाची तयारी आहे का हरण्याची? किंबहुना आपण शेतकऱ्यांसाठी काही वर्क फ्रॉम होम करू शकतो का? घरातूनच पिकाला पाणी देता येईल अशी व्यवस्था करू शकतो का? जुडो कराटे खेळताना जसं ब्लॅक बेल्ट लावून खेळतात तसं आपल्याला तोंडावर काळी पट्टी लावायची आहे. ही बालिश आणि हास्यास्पद वक्तव्य आहेत ऑनलाईन कारभार करणाऱ्या माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray ंची. Uddhav Thackeray ंनी मुख्यमंत्री पदाची सूत्र हातात घेतली आणि दोन तीन महिन्यातच कोरोना महामारीचं सावट अवघ्या जगभरात पसरलं. कारभाराचा कोणताही अनुभव नसलेल्या Uddhav Thackeray ंनी कोविडची भलतीच धास्ती घेतली होती. कोरोनाचा प्रसार रोखण्यासाठी लावलेल्या लॉकडाऊनचा अर्थ स्वतःला वर्षा बंगल्याच्या सुरक्षित भिंतीत लॉकडाऊन करून अंमलात आणला होता. चार भिंतीत स्वतःला कोंडून घेऊन Uddhav Thackeray ंनी जनसंपर्क साधण्यासाठी, जनतेसमोर जाण्यासाठी फेसबुक लाईव्हचा पर्याय शोधला. फेसबुक लाईव्हमधून Uddhav Thackeray ंनी उधळलेली मुक्ताफळं ही ट्रोलिंगचा आणि मीम्सचा विषय झाली होती. भाजपशासित नव्हे तर इतर राज्यातले मुख्यमंत्रीही कोरोना काळात योग्य ती खबरदारी घेऊन आरोग्य व्यवस्थेचा आढावा, त्रुटींचा पाठपुरावा करत होते. पण Uddhav Thackeray ंनी मुंबई परिसर सोडून इतर कुठेही फिरकायचं नाही असं पक्कं ठरवलंच होतं. त्या काळात Maharashtra त अनेकदा अतिवृष्टी झाली, चक्रीवादळं आली.
मुसळधार पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणची परिस्थिती खूपच बिकट बनली आहे. वाशिष्ठी नदीचं पाणी शहरात घुसलंय, त्यामुळे चिपळूण शहरात जवळपास पाच हजार लोक अडकून पडले आहेत.
पण Uddhav Thackeray ंनी वर्षा बंगला सोडून कधी तातडीनं दुर्घटनाग्रस्त भागाला भेट दिली नाही. चिपळूणला पूरस्थिती पाहायला गेल्यावर त्यांना लोकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं.
काय पण करा तुम्ही, आम्हाला सगळ्यांना काहीतरी मदत करा, काहीतरी करा साहेब, सगळ्यांसाठी करा तुम्ही काहीतरी. तुम्ही केलं तर होणार आहे, नुसती आश्वासनं देऊन जाऊ नका हो.
सोलापूरला अतिवृष्टीचा दौरा करायला गेल्यावर त्यांनी लांबूनच नदीच्या पुलावर कार्पेट अंथरून पाहणी केली. Uddhav Thackeray किती संवेदनाहीन आणि माणूसघाणे होते हे वेळोवेळी त्यांनी स्वतःच्या वागणुकीतून दर्शवून दिलं होतं. एकीकडे मुख्यमंत्री घरातून बाहेर पडायला तयार नव्हते, त्यामुळे त्यांच्या सरकारमधीलच मंत्री, आमदार यांच्यामध्ये कमालीची नाराजी होती. कोविड सारखा इतका संवेदनशील मुद्दा असतानाही मुख्यमंत्री दहा नंतर फोन घेत नाहीत, मुख्यमंत्री फोनवर अवेलेबल नसतात, अशा तक्रारी खुद्द मंत्रिमंडळातील सहकारीच करत होते. मुख्यमंत्री ठाकरे अडीच वर्षांच्या काळात फक्त दोन ते तीन वेळा मंत्रालयात गेले. ते जेव्हा जेव्हा मंत्रालयात जायचे ती ब्रेकिंग न्यूज व्हायची. यासारखी कारभाराची दुर्दशा Maharashtra ची आजवर कधीही झाली नव्हती. एवढंच नव्हे तर ज्या शरद पवारांच्या पुढाकारानं Uddhav Thackeray मुख्यमंत्री झाले होते त्या शरद पवारांनीही राज्याच्या प्रमुखाला राज्यातील घडामोडींची बित्तम बातमी नव्हती, राजकीय चातुर्य वापरण्याचा अनुभव नव्हता असं लिहून उद्धव ठाकरेंच्या घरकोंबडेपणावर शिक्कामोर्तबच केलं होतं. Uddhav ठाकरेंचा हाच घरकोंबडेपणा Maharashtra च्या एकूणच मुळावर उठला होता. मंत्रालयात मुख्यमंत्रीच गैरहजर असल्यानं आणि कारभारावर कोणताच वचक नसल्यानं अधिकाऱ्यांना भ्रष्टाचार करायला मोकळं रान मिळालं होतं. भ्रष्टाचार शिगेला पोचला होता. Uddhav ठाकरेंच्या गैरहजेरीत अजित पवारांनी मंत्रालयाचा ताबा घेतल्यानं राष्ट्रवादीच्या आमदारांची कामं तातडीनं होत होती आणि आपल्याच पक्षाचा मुख्यमंत्री असूनही शिवसेनेच्या लोकप्रतिनिधींना हातावर हात चोळण्यापेक्षा दुसरा कोणताही इलाज उरला नव्हता. एकीकडे अजित पवार मंत्रालयात तर शरद पवार हे यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये मंत्र्यांच्या बैठका घेत होते. कोणत्याही पदावर नसलेल्या व्यक्ती Maharashtra चं सत्ता केंद्र बनून कारभार करत होत्या. उद्धव ठाकरेंच्या या धोरण लकव्याचा आणि घरकोंबडेपणाचा परिपाक आगामी वादळाची चाहूल लावणारा होता.